नमस्कार. महाराष्ट्रात सध्या एकच प्रश्न सर्वात महत्त्वाचा झालेला आहे. किंबहुना प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आणि विचारात हा एकच प्रश्न आहे आणि तो एकच प्रश्न म्हणजे मराठी भाषेवरती आणि हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधू जे एकत्र आलेले दिसले सर्वांना आणि त्यांनी जो एकत्र विजयी मेळावा घेतला, त्या मेळाव्यानंतर ठाकरे बंधूंची ही युती कायम टिकणार की नाही हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर त्या विजयी मेळाव्यानंतर आजपर्यंत उद्धव ठाकरेंनीही दिलेलं नाही आणि राज ठाकरेंनीही दिलेलं नाही आणि इतक्यात आपल्याला हे उत्तर मिळेल अशी सुतराम शक्यता नाही आहे. याचे अनेक कारणं आहेत. ही युती होईल की नाही हा सगळ्यांना पडलेला प्रश्न जो आहे त्या प्रश्नाचं उत्तर आत्ता दिसत नाही. याचं कारण काल मीरा भाईंदर इथे राज ठाकरे यांची प्रचंड मोठी सभा झाली आणि त्या सभेत राज ठाकरे यांनी ह्या युतीबाबत किंवा उद्धव ठाकरे यांच्याबरोबर मी युती करणार आहे किंवा विधानसभेत आम्ही एकत्र येणार आहोत किंवा ठाकरे ब्रँड आता बलवान झालेला आहे असं कोणतंही वाक्य उच्चारलं नाही. युतीबाबत ते अवाक्षर बोलले नाहीत. किंबहुना त्यांनी त्यांच्या प्रवक्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना असं स्पष्ट संकेत दिलेत आणि हे उघडपणे दिलेत. उघडपणे त्यांनी हे संकेत दिलेले आहेत की युतीबाबत कोणीही बोलायचं नाही, युतीबाबत फक्त ते बोलणार. हे का आणि कशासाठी आपल्याला माहीत नाही. आता आपण उद्धव ठाकरेंबद्दल बोलू. उद्धव ठाकरे यांना बहुतेक ही युती फार गरजेची आहे आणि त्यामुळे ते स्वतःहून प्रयत्न करतात. किंबहुना अशी चर्चा आहे की त्यांनी राज ठाकरे यांना घेरलं आणि त्यांना महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी जी युती झाली, जो एकत्र विजय मेळावा झाला, जे ते एकत्र आले, ते त्यांना करायला लागेल अशी परिस्थिती निर्माण केली. दोघांनी दोन मोर्चे वेगळे वेगळे जाहीर केले होते. एकाचा मोर्चा एक दिवस होणार होता, दुसऱ्याचा मोर्चा दुसऱ्या दिवशी होणार होता. पण मराठी माणूस याच्यामुळे संतापेल आणि आपली उरली सुरली मतं जातील ह्या भीतीने मग हे दोन भाऊ एकत्र आले. तुम्ही त्या दिवशीचा विजय मेळावा नीट बघितला असेल तर त्याच्यात स्पष्ट दिसतं की उद्धव ठाकरे हे वारंवार राज ठाकरेंशी बोलायचा प्रयत्न करतात, राज ठाकरेंबरोबर हसण्याचा प्रयत्न करतात, जोक मारण्याचा प्रयत्न करतात, राज ठाकरेंबरोबर हात मिळवून हात वर करण्याचा प्रयत्न करतात. पण राज ठाकरे यांनी या एकाही बाबतीत स्वतःहून पुढाकार घेतला नाही. ते स्वतःहून उद्धव ठाकरेंशी एकही शब्द बोललेले दिसले नाहीत. ते उद्धव ठाकरेंशी बरोबर हसलेले दिसले नाहीत. उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू होतं तेव्हा ते शांतपणे बसून होते, त्यांनी एकदाही टाळी वाजवली नाही. हा विजय मेळावा झाल्यानंतर तरी संकेत मिळतील, कोणतेच संकेत मिळाले नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राज ठाकरेंनी तर सांगितलं युतीबाबत बोलायचंच नाही आणि ते बोलतच नाहीत. पत्रकार परिषद असो, त्यांचे मेळावे असो, ते बोलत नाहीत या युतीबद्दल. उद्धव ठाकरे काय म्हणतात? उद्धव ठाकरे असं म्हणतात की आम्ही मराठी भाषेसाठी एकत्र आलो आहे, आता पुढे पालिका निवडणुकीला खूप वेळ आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेतला तेव्हा घेतला जाईल.
आणि तेव्हा याबाबत चर्चा होईल का? आत्ता का नाही होऊ शकत? जर आत्ताच तुमची चर्चा झाली आणि आत्ताच तुम्ही युती जाहीर केली तर त्याचा पालिकेत काही परिणाम होणार आहे आणि तर त्याचा विधानसभेत काहीतरी परिणाम होणार आहे. पण तुमची युती होईल असं तुम्हाला दोघांनाही वाटत नाही, तुम्हाला दोघांनाही माहिती आहे. कार्यकर्त्यांच्या मनात आहे, मराठी माणसांच्या मनात आहे, पण तुम्हा दोघांच्याच मनात नाही आहे ते. त्या दिवशीचा विजय मेळावा हा फक्त देखावा होता, त्याच्यानंतर काहीच झालं नाही, कुठल्याच विषयावर झालं नाही. कुठला तरी विषय तुम्ही एकत्र येताय, एकत्र पत्रकार परिषद घेताय, एकत्र बोलताय, एका वाक्याने बोलताय, एक मताने बोलताय, असं आम्हाला आत्तापर्यंत दिसलं नाही. सगळे संकेत असे आहेत की तुम्ही एकत्र येणार नाही, कारण तुम्ही मनाने नाही एकत्र येऊ शकत, हे सगळ्यांना माहिती आहे. आशा आहे आम्हाला मराठी माणसांना की तुम्ही एकत्र याल म्हणून, ठाकरे ब्रँड म्हणून, पण आशा दिसत नाही. किंबहुना काल जो राज ठाकरे यांची सभा झाली त्या सभेची एक वृत्तांकन सुद्धा सामनामध्ये आलेलं नाही. सामना हे काही म्हटलं तरी उबाठाचं हे मुखपत्र आहे आणि त्या मुखपत्रात पहिल्या पानावर आणि आतल्या कुठल्याही पानावर राज ठाकरेंच्या सभेचा साधा उल्लेखही नाही. आता जर तुमची युती होणार आहे आणि जर तुम्ही तुमचे कार्यकर्ते पाठवता छोट्या छोट्या कार्यक्रमाला एकत्र आणि एकत्र बसलेले दाखवतात, तर मग बातमी का नाही आहे सामनामध्ये? आज सामनामध्ये उद्धव ठाकरेंची मुलाखत आहे प्रदीर्घ, पण राज ठाकरेंच्या भाषणाचा, राज ठाकरेंच्या सभेचा, मीरा भाईंदरचा उल्लेखही नाही. त्यामुळे पुढे काय होणार आहे हे तुम्हाला आणि मला सर्वांना माहिती आहे. ही युती होणं महाकठीण आहे आणि जर झाली तरी सुद्धा ती टिकणं फार कठीण आहे. आणि त्यामुळे हे जे दोघं जण बोलतात किंवा राज ठाकरे असं म्हटले की मराठी माणसासाठी बाकी सगळे प्रश्न गौण आहेत, हे म्हणायला ठीक आहे, वाक्य ठीक आहे, टाळ्या खाल्ल्या त्या दिवशी, पण हे वाक्य प्रत्यक्षात उतरवणं हे नाही उद्धव ठाकरेंना जमत आहे आणि नाही राज ठाकरेंना जमत आहे. आणि त्यांना हे का जमत नाही आहे आणि ते हे का करत नाहीत याचं उत्तर त्यांनी मराठी माणसाला द्यायला पाहिजे. जय हिंद.